श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे हनुमान जयंती, म्हणजेच आपले हिंदू देवता हनुमान यांचा जन्मदिवस. चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती साजरी केली जाते, कारण हनुमानांचा जन्म हा सूर्योदयाच्या वेळी झाला होता असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. या वस्तू जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तर तुमचा भाग्योदय व्हायला वेळ लागणार नाही. चोवीस तासामध्ये नजरबाधा इडापिडा संपते आणि आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य जरी आपल्या घरामध्ये असेल तरीसुद्धा ते दूर होण्यास मदत होते. आता नक्की काय करायचं आहे, कोणत्या वस्तू टाकायच्या आहे आणि या दिवशी नक्की कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे ही संपूर्ण माहिती इन डिटेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. आता हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा या दोनही तिथी एकाच दिवशी येतात. या दिवशी हनुमानांच्या देवळामध्ये सूर्योदयाच्या आधीपासूनच षोडशोपचार पूजेला तसेच कीर्तनाला सुद्धा प्रारंभ होत असतो. सूर्योदयाला हनुमानांचा जन्म होतो अशी कथा आहे, त्यानुसार कीर्तन संपतं आणि सर्वांना प्रसाद देखील वाटला जातो. हनुमान यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथे झाला असे मानले जाते. या दिवशी आपल्या उत्तर भारतामध्ये विशेष रूपाने व्रत उपवास केले जातात. या दिवशी रामायणातील सुंदरकांड याचा पाठ करावा असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर हनुमान चालिसेचा पाठ सुद्धा या दिवशी करणं महत्त्वाचं मानलं जातं. वानरगणांचा मुख्य केसरी आणि त्यांची पत्नी अंजनी यांचा हनुमान हा पुत्र आहे. हनुमानजी जे आहे ते श्रीरामांचे निस्सीम भक्त असल्याच्या कथा वाल्मिकी रामायणामध्ये सुद्धा आहेत. भारतामध्ये रामकथा प्रसिद्ध असून हनुमानांची भक्ती ही सुद्धा प्रसिद्ध आहे. आपल्या सर्वांना या गोष्टी माहीत आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये सामान्यपणे शनिवारी आणि मंगळवारी म्हणजे शनिवार आणि रविवार हे जे दोन वार आहे ते मारुतीच्या पूजेचे वार मानले जातात. या दिवशी मारुतीला शेंदूर लावला जातो, तेल आणि रुईची फुलं अर्पण केली जातात. मारुतीला नारळ फोडण्याची रूढी ही पूर्वापार चालत आलेली आहे आणि हनुमानांची उपासना करण्यासाठी हा शनिवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि यंदाची हनुमान जयंतीसुद्धा शनिवारीच आल्यामुळे उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, सकाळी उठल्या उठल्या आपल्या घरामध्ये हनुमानजींचा फोटो मूर्ती वगैरे नसते, पण आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तर अतिशय उत्तम. ब्रह्ममुहूर्तावरती उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल जर तुमच्याकडे असेल तर गंगाजल टाका, काळे तीळ जर असतील तर ते सुद्धा टाका. त्याचबरोबर तुम्ही पिवळी हळद जी आहे <clears throat> तर ती हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या सर्व गोष्टी एकत्रित करून तुम्ही जर आंघोळ केली तर तुमचा ओरा क्लीन होतो. त्याचबरोबर तुम्हाला <clears throat> तुमच्यामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्याचबरोबर मीठसुद्धा टाकायचं आहे. मिठाने आंघोळ केल्याने काय होतं तर संपूर्ण नकारात्मकता आपली निघून जाते.
आपल्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीने आपल्याला बघणं आणि आपल्याला त्या व्यक्तीची दृष्ट लागणं अशा बऱ्याचशा गोष्टी होतात, तर या गोष्टींपासून सुद्धा आपला बचाव होतो. त्याच्यामुळे नेहमीच बाहेरून जर तुम्ही आला, एखाद्या कामावरून जर तुम्ही आला तर त्याच्यानंतर आंघोळ करत असताना नेहमी मिठाचा वापर करा. मीठ थोडंसं टाका आणि मग आंघोळ करा. बघा तुमचा ओरा क्लीन होईल. त्याचबरोबर कोणाची दृष्ट नजर देखील आपल्यावरती जी वाईट नजर पडलेली असते तर त्याचा परिणाम आपल्यावरती अजिबात म्हणजे अजिबात होणार नाही. तर हनुमान जयंतीचा जो दिवस आहे या दिवशी आपण या गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि आंघोळ करायची आहे. या दिवशी बरेचसे जण उपवाससुद्धा करतात. हनुमानजींचे भक्त जे आहेत तर ते मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस साजरा करत असतात. आपण मंदिरामध्ये या दिवशी आवर्जून जायचं आहे आणि <clears throat> Hanuman जयंतीला आपल्याला नक्की मंदिरामध्ये जाऊन काय करायचं आहे तर बघा, हनुमानजींना रुईच्या फुलांची माळ जी आहे तर ती अर्पण केली जाते. पानांची माळ जी आहे ती सुद्धा अर्पण केली जाते. तर अशी माळ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर <clears throat> या दिवशी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमानजींसोबतच भगवान राम आणि माता सीतेची सुद्धा पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करा आणि या दिवशी लाल कपडे आवर्जून परिधान करा. हनुमानजींना प्रसाद म्हणून तुम्ही सिंदूर, लाल फुलं, तुळशीची पानं, चोळा आणि बुंदीचे लाडू. बघा आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये जात असताना बु बुंदीचे लाडू जे आहे ते घेऊन जायचे आहे. मंत्र जप करा, त्यानंतर हनुमान चालीसा आणि सुंदरकांडचं पठण करा आणि आरती करा आणि हा जो प्रसाद आहे तो तुम्ही सर्वांना वाटा. आपल्या हिंदू धर्मामध्ये हनुमानजींना सात चिरंजीवींपैकी एक मानलं जातं. ते पृथ्वीवरती अजूनही आहे असं म्हटलं जातं. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधीने पूजा केली तर हनुमानजींचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये काही अडीअडचणी असतील, पुरुषांच्या किंवा मग ज्या ज्याही व्यक्तींच्या जीवनामध्ये काही अडीअडचणी असतील तर ते सर्व दुःख आणि संकट दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर, बुंदी आणि बेसनाचे लाडू, तुळशीची पानं जी आहे ती अर्पण करायची आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुम्ही व्रत केलं तर तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुखशांतीसुद्धा समृ सुखशांती आणि समृद्धी येण्यास मदत होते. संतान प्राप्तीसाठी सुद्धा हनुमान जयंतीला व्रत करणं फायदेशीर ठरतं. आयुष्यामधील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसाचं पठण नक्की करा. मंगळवारच्या दिवशी हनुमानजींची पूजा आणि त्यांना सिंदूर अर्पण केल्यामुळे आपल्या कुंडलीतील मंगळदोषसुद्धा दूर होतात. या दिवशी धार्मिक उपाय केल्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं आणि त्याचा आपल्याला चांगला फायदासुद्धा होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व गोष्टी या दिवशी करायच्या आहे. जर तुम्हाला हनुमान चालिसाचा पाठ करणं शक्य असेल तर आवर्जून या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ करा. चांगला दिवस असतो तर त्या दिवशी आपण चांगलीच कर्म केली पाहिजे आणि त्याचबरोबर या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करू नका. तुम्हाला जर व्रत करायचं असेल तर आवर्जून व्रत करा, उपवास करा. पण जर शक्य नसेल, तुम्ही जर व्रत उपवास करू शकत नसाल तर अशा वेळी तुम्ही सात्विक भोजन जे आहे त्याचा आहार घ्यायचा आहे, म्हणजे सात्विक भोजन आपल्याला खायचं आहे.
भाजीपोळी वगैरे तुम्ही खाऊ शकता. आणि ज्यांना उपवास करायचा असेल तर त्यांनी उपवास केला तरीसुद्धा हरकत नाही. हनुमानजींचं मंदिर आपल्या आजूबाजूला असेल तर तिथे आवर्जून आपल्याला या दिवशी जायचं आहे. पुरुष असो महिला असो आवर्जून जा हनुमानजींना. ज्या गोष्टी अर्पण करायला तुम्हाला व्हिडिओमध्ये अगोदर सांगितलेल्या आहे तर त्या सर्व गोष्टी अर्पण करा. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी तुम्हाला माहीत असेल की या मंदिरासमोर बरेचसे लोक जे आहेत, शनी मंदिर असतं, हनुमान मंदिर असतं, तर तिथे बरेचसे लोक जे आहेत ते भिक्षा मागण्यासाठी बसलेले असतात. अंध गरीब जे व्यक्ती आहेत तर त्यांना या दिवशी आवर्जून काहीतरी खाण्यासाठी द्या, कारण त्यांना जेव्हा तुम्ही काही गोष्टी देता तर त्याचा तुम्हाला चांग त्यांचे तुम्हाला चांगले आशीर्वाद मिळतात आणि आशीर्वाद जे आहे ते कधीच वाया जात नाही. ते चांगले असू देत किंवा वाईट असू देत, चांगले आशीर्वाद कधीच वाया जात नाही. आणि म्हणून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला करायच्याच आहेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.